नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बाहेर जसे गाड्यावरती जसे मिळते कच्ची दाबेली, तसे आपण घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. कच्चे दाबेलीसाठी लागणारा मसालाचं साहित्य: आपण 2 चमचे खोबरं, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. अर्ध्या वाटीपेक्षा अर्धी वाटी साबूत धनिया आहे, 1 चमचा काळे मिरं आहे, अर्धा चमचा लवंग आहे, 1.5 इंच इतकं दालचिनीचे तुकडे आहेत, 1 चमचा बडीशेपचा आहे, 1 मसाल्यामधले इलायची आहे, 3 हिरवे हिरवे इलायची आहेत आणि 1 चक्रफूल आहे, त्याचे तुकडे झालेले आहेत. 1 चमचा लाल तिखट आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर आहे आणि 1 तमालपत्र आहे आणि अर्धा चमचा इतकं आपल्याला मीठ घ्यायचं आहे. चला तर मग आपण मसाला तयार करूया. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यात आपल्याला खोबरं घालायचं आहे. गॅस आपल्याला पॅन गरम केल्यानंतर गॅस आपल्याला कमीच करायचा आहे. खूप असा मोठा गॅस ठेवायचा नाहीये. याच्यात आपल्याला हे सगळे मसाले टाकून भाजून घ्यायचे आहेत. आता मी खोबरं टाकलेलं आहे, त्यात धनिया टाकते, जिरं टाकते, बडीशेप टाकते, लवंग टाकते, काळी मिरी टाकते. दालचिनीचे तुम्हाला थोडे बारीक बारीक तुकडे करून घ्यायला पाहिजे. असे असे हाताने तुम्ही बारीक बारीक तुकडे करू शकता. हे चक्रफूल टाकले, हिरवी इलायची आणि मसाल्यामधली इलायची, मोठी इलायची आणि तेजपत्ता, हे सगळ्याला आपल्याला असं 2-3 मिनिटं असं हलकं भाजून घ्यायचंय. मसाल्याला हे नाही, मसाला म्हणजे असं जास्त भाजायचा नाही आहे किंवा तो करपवायचा नाही आहे. 2-3 मिनिटं भाजायचा आहे. आपला मसाला भाजलेला आहे, बघा मसाला कुठेही करपलेला नाही. आता हा मसाला आपल्याला थंड झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मिक्सरमध्ये कुटून घ्यायचा आहे.
याच्यात तुम्हाला 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालायचा आहे, अर्धा चमचा तुम्हाला साधं मीठ घालायचं आहे. आणि हे आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. हा मसाला आपला वाटून झालेला आहे. हा मसाला सगळ्या कच्चे दाबेलीमध्ये वापरायचा आहे. हा मसाला आपला वाटून झालेला आहे. हा मसाला सगळ्या कच्चे दाबेलीमध्ये वापरायचा आहे. आपल्याला चिंचेचं आंबट गोड पाणी करायचं आहे. मी चिंच तासभर भिजवून गाळून हे पाणी तयार करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी अर्धा कप म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा थोडे कमी चिंच ठेवलेली आहे आणि 2 कप इतकं पाणी भिजायसाठी ठेवलं होतं आणि ते गाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गॅस चालू करायचा आहे. कढई हे करायला ठेवलेले आहे. आपल्याला हे चिंचेचे पाणी कढईमध्ये उकळायचं आहे. तर पाणी थोडंसं जास्त ठेवलं तरी चालेल. हे 2 कप ठेवलं तर हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्यात तुम्हाला हे पाणी उकळल्यानंतर आता ह्याच्यात आपल्याला हे 3 चमचे साखर घालायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर घालायची आहे. 1 चमचा आपण तो दाबेलीचा मसाला घालायचा आहे आणि मीठ तुम्ही अर्धा चमच्यापेक्षा थोडं जास्त घाला. नंतर तुम्ही टेस्ट करून बघू शकता, कमी असेल तर नंतरही घालू शकता. आणि ह्या मिश्रणाला 2 ते 3 मिनिटं चांगलं उकळून द्यायचं आहे आणि ह्याला घटसर असा थोडासा दाटसरपणा येऊन द्यायचा आहे. आणि हे आपली चिंचेची आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. आता आपण हे बाजूला काढून ठेवूया. आता आपल्याला बनवायचे आहे लसणी चटणी. यासाठी मी 7 ते 8 लाल मिरच्या अशा 1 तासभर पाण्यात भिजू घातलेल्या आहेत. आता हे तुम्हाला मिक्सरमध्ये टाकायचे आहेत. जर लसूण तुमचा छोटा असेल तर 15 ते 20 पाकळ्या टाकल्या तरी चालतात, मोठा असेल तर 10 ते 15 टाकू शकता. 2 चमचे भाजलेले आणि छिलके काढलेले शेंगदाणे, अर्धा चमचा याच्यात तुम्हाला मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा तुम्हाला बेडगी मिरची पावडर टाकायची आहे. आणि हे मिरची भिजवलेलं याच्यातच थोडं पाणी, हे पाणी आपल्याला वापरायचं आहे पिसताना. हे आता मी पिसून घेते. गॅस गरम करायचा आहे. याच्यात ह्या चमच्याने 4 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. आता तेल तुमच्याकडे कुठलं आहे ते पण चालू शकतं. तेल गरम झालं की आपल्याला हे पाव चमचा हळद घालायची आहे. आता तुमचे बटाटे किती आहेत त्याच्यावरती तुम्ही हे तिखट वापरा. आता मी 1 चमचा हे बेडगी मिरची पावडर घालते आहे. 1 चमचा हा आपण दाबेली मसाला तयार करून घेतलेला आहे ते घालत आहे. आणि हे मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे मसाला शिजण्यासाठी आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे, कारण मसाला जळू नये म्हणून. आता मी याच्यात थोडा अर्धा चमचा चाट मसाला घालत आहे आणि याच्यात थोडं पाणी घालून हा मसाला शिजवायला ठेवते आहे. थोडंसं शिजून घ्यायचा आहे हा मसाला, जादा पण नाही घालायचं, थोडंसं घालायचं. 3 ते 4 मिनिटं आपल्याला हा मसाला शिजून घ्यायचा आहे. आपल्याला चवीपुरतं आता मीठ घालायचं आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला बटाटे जे आपण उकडून घेतलेले बटाटे स्मॅश करून घालायचे आहेत. आपल्याला 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन जायचं आहे. चांगलं म्हणजे एवढं पण नाही आहे. त्याच्यामध्ये हा पाव चमचा हळद टाकायची आहे. 1 चमचा थोडीशी लाल तिखट टाकायचं आहे आणि 1 चमचा हे दाबोली मसाला टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पाव चमचा आपल्याला हा चाट मसाला टाकायचा आहे. हे शेंगदाणे हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. आता माझ्याकडे शेंगदाणे थोडे कमी राहिले. ते तुम्हाला 2-3 मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत. 1 चमचा तुम्हाला साखर टाकायची आहे. गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण थंड झालेलं आहे. आपल्याला याच्यावरती धनिया टाकायचा आहे. हे कट केलेला धनिया आहे आणि याच्यावरती आपल्याला हे डाळिंबाचे दाणे टाकायचे आहेत. हे बटाटा मसाला तयार झालेला आहे. आपल्याला पावमध्ये भरण्यासाठी कच्चे दाबेलीचा मसाला भरायचा आहे. हा मसाला बटाट्याचा मसाला, लसणी चटणी, चिंचेची गोड आंबट चटणी, डाळिंबाचे दाणे आणि हे 0 नंबरची शेव, एवढं साहित्य लागते. आता पाव आपल्याला मधून असा कट करून घ्यायचा आहे.
आपल्याला पाव असे कट करून घ्यायचे आहेत. असे पावचे दोन भाग करायचे आहेत. असे असे मी 4 पाव घेतलेले आहेत. असे दोन भाग घेतलेले. आता आपल्याला हा पाव घ्यायचा आहे. आपल्याला पावाला एका बाजूला आपल्याला चिंचेची आंबट गोड चटणी लावायची आहे हे अशी. त्याच्यानंतर हे आपण जे मसाला तयार केलेला आहे हा मसाला भरून घ्यायचा आहे. हा जो मसाला आहे तो 1 चमच्याच्या हिशोबाने आपण ह्याच्यामध्ये असा मसाला भरायचा आहे. असा पूर्ण असा भरून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला डाळिंबाचे दाणे टाकायचे आहेत आणि हे आपण शेंगदाणे मसाला शेंगदाणे करून घेतलेले आहेत ते शेंगदाणे आपल्याला याच्यावरती टाकायचे आहेत. त्याच्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला ही लसूणी चटणी लावायची आहे. हे थोडं लसूण जास्त असल्यामुळे ते झणझण करते, तुम्ही कमीच प्रमाणात लावा. आता हे आपल्याला असं पॅक करायचं आहे. असं करून आपण सगळे पावामध्ये मसाला भरून घेऊया. आपण पावामध्ये सगळा मसाला भरून घेतलेला आहे. हे आपले पूर्ण रेडी झालेले कच्ची दाबेली. आता ह्याला आपल्याला सेकून घ्यायचे आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे बटर घालायचं आहे.
आपण आता हे दाबेली सेकायला ठेवायचे आहे, असे दाबून ठेवायचे आहे. दोन्ही बाजूनी सेकून घ्यायचे. खूप जास्त कडक पण नाही करायचे. गॅस तुम्हाला मध्यम ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे अंग आता भाजलेले पलटी मारून घेतलेले, खालच्या बाजूने पण असेच सेकून घ्यायचे आपल्याला, जास्त कडक नाही करायचे. आपल्याला आता हे असं शेवयामध्ये बुडवायचं आहे. अशा पद्धतीने आपली कच्ची दाबेली तयार झालेली आहे. हे बघा.
अशा प्रकारे आपली कच्ची दाबेली तयार आहे. जशी बाहेर गाड्यावरती मिळते तशी. अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. चला बाय, पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.